दुर्गा सप्तशती अध्याय तिसरा. महिषासुर वध. श्री गणेशाय नमः. श्री देव्याय नमः. सूत सांगे शौनकासी, मार्कंडेय सांगे शिष्यासी, मेधा ऋषी सुतासी सांगता झाला इतिहास. तेव्हा ते असुर देवीने मारले संपूर्ण. ऐसे सेनापती पाहुन धावला. क्रोधे येऊन असुर युद्ध करता झाला दुर्धर. देवी वरी अपार शर वर्षता झाला समरांगणी. जैसे मेरू शिखरावरती मेघ तोयवृष्टी करती, तया वर्षिला बाणधारी देवीवरी असुर तो. तयांचे ते बाळ जाण देवीनी छेदले सकल. सारथी मारिले. त्यांच्या उच्च ध्वजांते छेदून छेदिले सवेची जाण. सर्व गात्री बाण मारून जर्जर केले तयासी. तेव्हा चरणी धावला असुर क्रोधे घेऊनिया ढाल तरवार. सिंहाचे मस्तकी सत्वर ताडन करती झाला. तोची क्षणी खडग घेऊनी देवीची सव्य बाहू लक्षोनी ताडता झाला तत्क्षणी तो खडग फुटला हाताची. मग रवी बिंबासारिखे जाण शूल घेऊन दैदिप्यमान परमक्रोधी युक्त होऊन देवीवर टाकिले. देवीनेही शूल सोडिले त्यांचे असुरशूल खंडिले आणि शतधा छिन्नभिन्न केले शरीर तया दैत्यांचे. ऐसा चिक्षुर पडलिया रणी. मग चामार गजारूढ होऊनी क्रोधे धावला तये क्षणी शक्ती सोडती देवीवरी. तेव्हा देवीने हुंकारे सत्वर शक्ती पाडली मेदी निवर. मग शूल घेऊनी चामार देवीवरी टाकीत असे. देवीने आपल्या बाणे करून शतधा शूल खंडिले जाण. मग सिंह तो देवी वाहन उड्डाण करता झाला. बैसोनी गजाचे कुंभातरी युद्ध करी केसरी. देव शत्रूसी महीवरी पीडता झाला क्षणार्धे. दोघे बहु युद्ध करिता तो सिंह उडाला अवचिता करप्रहारे तत्त्वता चामर शिर छेदिले. मग शिलावृक्षेवरुनी देवीने मारला उदग्र जाण. दंत मुष्टीतला हाणोनी कराल तोही पाडला. देवीने होऊनी क्रोधायमान बाष्कल मारिनी गदेवरून. भिंदीपाल बाण सोडून ताम्र अंधक मारिले. सवेची टाकुनिया त्रिशूळ उग्रास्त्र उग्रवीर्य केवळ मारुनी टाकले तत्काळ महाहनुही मारला. देवी खडगे करुनी सत्वर छेदी बिडालाचे शिर. दुर्धर दुर्मुख महाक्रूर बाणे नेले यमालय. असो या प्रक्रिये करून सैन्य झाले असता क्षीण. महिषासुर रेडा होऊन त्रावीतसे गणांते. तेणे तुंड प्रहारे करुनी कित्येक विध्वंसिले गण. करुनी तीव्र खुरताडन किती एकांसी पाडिले. तेणे लागुले करिता ताडती गण मृत्यू पावले तत्वती. शृंगे करुनी विदारता गण प्राण त्यांच्या शिर वेगे करून कित्येक पातले मरण. तो गर्जना करता दारुण मरण कित्येक पावले. भ्रमण करता महिषासुर अनर्थ झाला महाघोर. किती एक गणांते सत्वर पाडता झाला भूमितसी. त्यांच्या उच्छ्वासा वायू करून कित्येक झाले गतप्राण. ऐसा तो देवीगणांते वधून सिंहावरीही धाविनला. सिंहाते मारावे म्हणून धावूनी अंबिका तया लागुनी कोप करती झाली. तोही महापराक्रमी थोर भूमिप्रती मारोनी खूर विदारिता झाला. मोठमोठे उच्च पर्वत शृंगे करुनी विदारित क्षणे उडवूनिया टाकीत गर्जना करी भयंकर. त्याच्या वेग भ्रमणे करुनी विदारली पृथ्वी आपण जेणे लागू ताडणे जाण सागरातेही क्षोभविले. शृंग भ्रमणे करुनी सत्वर विदारिले सर्व जलधर. त्यांच्या श्वासानिले अपार पर्वत गेले आकाशी. ऐसा क्रोधे तीव्र झाला मग देवीवर धाविला. तेव्हा वधावया दैत्याला कोप आणिला चंडिकेने. चंडिका पाशाते टाकुनी बांधती झाली तया लागुनी. तोही रेड्याचे रूप सोडूनी सिंह झाला. इतुक्यात छेदावे त्याचे शिर तो तो पुरुष झाला खडगधार. देवीने तो लक्षुनी सत्वर बाण हाती घेतला. खडग चर्मासहित छेदून पाडावे इतुक्यात जाण. असुर महागज होऊन दिसता झाला देवीते. असुर शूडादंडे करुनी सिंहासी आकर्षिता ते क्षणी. जगदंबा खडगाते टाकोनी शूडांदे तो असुर रेडा झाला सत्वर. पुण्य त्रैलोक्य चराचर क्षोभविता झाला. त्यानंतर क्रोध पाहून जगन्माता करी मधुपान. दिसतसे अरुणलोचन हस्ती होय क्षणाक्षणा. तेव्हा गर्जना करुनी असुर बलवीर्य मदोन्मत्त निष्ठुर शृंगे करुनी पर्वत तसे. देवीने सोडावे तीव्र बाण पर्वत थोर टाकिले फोडून. मग त्या असुरालागी वचन देवी बोलती झाली. मूढा क्षणमात्र गर्ज गर्ज मी जोवरी मधु प्राशी सहज. तुझा मारता अदितिज गर्जतील सर्वही. मेधा म्हणे सुरतासी ऐसे देवी वदुनी ज्यासी. मग उड्डाण करुनी वेगेसी असुरावरती बैसली. त्याच्या कंठाचे ठायी जाण पादे केले आक्रमण शूळे करुनिया ताडन त्याचे करती झाली. ऐसे या परी तो निशाचर देवीने पदे आक्रमिता सत्वर. निजमुखापासुनी बाहेर अर्धा निघाला जाता. अर्ध निघाला असता जाण युद्ध करी असुर आपण. देवीने पराक्रमे करून मोहे व्यापले तयासी. नंतर खडग घेऊनी सत्वर तत्काळ छेदले असुरशिर. महिषासुर तो पृथ्वीवर पडता झाला ते काळी. तेव्हा दैत्यसैन्यी हाहाकार होता झाला अनर्थ थोर. उरले ते का असुर भार दाही दिशा पळाले. देवसैन्य जयजयकार वर्षाव होतसे पुष्पनिकर.
अत्यंत हर्षाते सुरवर पावते झाले ते काळी. तेव्हा महर्षीसहित सुरवर देवीसी स्तविले झाले अपार. गंधर्वपतीही सुस्वर गाते झाले ते समयी. देवता अप्सरांचे गण करीते झाले दिव्य नर्तन. या प्रकारे त्रैलोक्य जाण सुखी होते झाले. असो हे महालक्ष्मीचे आख्यान. जो करी श्रवण पठन त्यांची सर्व पुरुषार्थ जाण येणे करुनी साधती. श्लोक श्लोकाचा अर्थ सकळ राममुखे वदविला केवळ. सज्जने मिळून कुशल श्रवण केला पाहिजे. स्वशत्रूसी व्हावे दमन सर्व बांधवां सावर्ण्य मन्वंतरे देवी भगवती महात्म्ये महिषासुरवधनाम तृतीय अस्तु. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. श्री दैव्य अध्याय चौथा, देवीची स्तुती. मेधा ऋषी म्हणे सुरता एका नृपनाथा सांगतो मी देवीची कथा श्रवण करी आदरे. सूत तो सांगे शौनकासी मार्कंडेय म्हणे शिष्यासी महालक्ष्मी चरित्रासी श्रवण आता करावे. देवीने मारिला. देवीने तो महिषासूर मारला करुनी प्रताप थोर. तेव्हा इंद्रादी सुरवर स्तविते झाले देवीते. देवशत्रू दुरात्मा केवळ महापराक्रमी सबळ मारला असता तो खळ देव स्तविले झाले. साष्टांग करुनिया नमन अष्टभावे दाटले पूर्ण. म्हणती ते विश्व संपूर्ण व्यापले असी तू अंबे. सर्व विश्वासी आणि तुजसी भेद नाहीच परियेसी. देवी तूची विश्वस्वरूपासी घेती जाहलीस निधरी. सुवर्ण आणि अलंकार भेद नाहीच परस्पर. तैसेही विश्व चराचर देवीरूप सर्वही. घटासी आणि मृत्तिकेसी पटासी आणि तंतुसी उदकासी आणि तरंगासी भेद काही असेना. जो का अज्ञानी असे बाळ अलंकारी दृष्टी कवळ. ज्ञानी तोही पाहे सकळ परिदृष्टी सुवर्णी. मृगासी मृगजळ भासे जळ मिथ्या सर्प रज्जू केवळ. तैसे अज्ञानासी विश्व सकळ नानापरी दिसतसे. विश्व हे तुझे स्वरूप जाण तू सर्वांसी पूज्यमान. भक्तीने तुझ आमुचे नमन कल्याण करी जगदंबे. तुझा प्रभाव आणि बळ न कळे ब्रह्मादिका केवळ. विश्व पाळावया सकळ बुद्धी देई अमुते. अशुभांचा करावा नाश ऐसी बुद्धी द्यावी आम्हास. पुण्यवंतांचे घरी वास लक्ष्मीरूपे असे तुझा. तू अलक्ष्मीरूप धरून पातकियांचे घरी जाण. श्रद्धारूपे करुण साधुगृही राहसी सदा. देवी तू लज्जारूप धरिसी कुलवंतांचे गृही राहसी. अक्षय त्यांचे क्षेम करीसी विश्व पाळे तुझ नमो. तुझे रूप गुणचरित काय वर्णावे अद्भुत. जगाचा हेतू तू हे निश्चित नाही जाणत कोणीही. सर्वाश्रया तू अपार तुझा नाही अंतपार.
आद्या प्रकृती गोचर स्वाहा स्वाधा अससी तू. अचिंत्य महाव्रता मुक्ती तूचि मुक्तीची हेतुशक्ती. विद्या परमा भगवती उपासिती तुज सदा. शब्दात्मिका भगवती सर्व वेदांची शब्दशक्ती. सर्व जगाची वार्ता निश्चिती निर्वाहरूपिणी आहेस. मेधादेवी तू अंबिका या भवसमुद्राची नौका. कैटभारी हृदयी एका लक्ष्मीरूपी आहेस. तूचि देवा गौरी पार्वती शिवाचे अर्धांगिनी निश्चिती. तुजवाचुनी त्रिजगती शक्ती आन असेना. हास्य करुनी अलंकृत चंद्रबिंब ऐसे निश्चित. तुझे मुख पाहुनी तत्वरित महिष प्राण सोडिना. तात्काळ न सोडता प्राण अवकाशे पावला मरण. हे आश्चर्य काळदर्शन होता कोण वाचेल तो. कल्याणाकारणे प्रसन्न होसी कोपल्या कुळा ते नाशिसी. आताची जाणिले निश्चयसी तू दैन्य सैन्य मर्दिले. तेची देशांत होता मान्य धन यश त्या करीत धान्य. तू प्रसन्न झालिया दैन्य जाय सर्व निरसोनी. जो का असे पुण्यवान आदरे सत्कर्म आचरित. तेणे स्वर्गलोका जात देवी तुझ्या प्रसादे. तपादी क्लेश करून तुझे ठायी पावतसे जन. म्हणूनिया दुर्गा नामाभिधान होते जाहले तुजलागी. दुर्गे ऐसे स्मरण करता सर्व जीवांचे भवव्यथा यात हरिही सत्ता तुझ्या असे स्मरणाची. आत्मसुखांचे ठायी जाण राहिले जे का अनुदिन. स्वास्थ्य असे नामाभिधान त्यांचे असे निर्धारे. स्वस्थ म्हणजे ज्ञानी जन तेही करता तुझे स्मरण. अत्यंत शुभमती त्या देऊन दारिद्र्य दुःख हरसी तू. दुःख हरावया जाण तुजवाचूनी समर्थ कोण. सर्व भक्तोपकारा लागून आर्द्र चित्ती सर्वदा. ऐसे या परी भगवती स्तवन वारंवार करती सुगरण. असुरांसी जाहले मरण म्हणूनि हर्षे गजबजती. म्हणती अद्यापि पातकी असुर त्यांचे निजहस्ते वधुनी सत्वर. स्वर्गी राहोत निरंतर ऐसे इच्छिती कृपाळे. तू दृष्टीने करिसी भस्म परी स्वर्गप्राप्तीचा जाणुनी काम. शस्त्रपूत होऊनी परम गती पावोत तीही इच्छा. तव वदन पाहिले म्हणून असुरांच्या दृष्टी जाण. तुझ्या खड्गशूले करून नाश नाही पावल्या. तुझ्या सुस्वभावे करून दुष्ट स्वभाव नासे पूर्ण. तुझे रूप पराक्रम जाण त्यासी उपमा असेना. तुझी वैरियांचे ठायी दया उत्तम गती देसी तया. समर निष्ठा दाखविसी भुवनत्रयी. रिपूंचा त्वा वध करून त्रैलोक्यांचे केले पालन. आता देवी साष्टांग नमन तुझ असो आमुचे सदा. शूल खड्ग घंटेचा नाद चौथा चापरज्जूचा शब्द तेणे करुनी आनंद आम्हा लागी रक्षावे. तुझ्या शूल भ्रमणे करून चहु दिशांचे ठायी पूर्ण आमचे करावे दैवी रक्षण नमस्कार तुझ असो. सौम्य अथवा अत्यंत घोर देवी तुझे जे रूप रूपावतार या त्रैलोकी करिता संचर ते रक्षोत आम्हा ते तैसेच पृथ्वीते तुझे अवतार रक्षोत माते सर्व शस्त्रे करुनी अमुते रक्षी तुची सर्वदा. मेधा म्हणे सुरता प्रती ऐसी देवांनी केली स्तुती नाना कुसुमांनी निश्चिती अर्चियली जगदंबा. गंधानुलेपन धूपदीप ते लाविले झाले अमुप उपचार अर्पुनी समित नमन करते झाले. आनंदे देवी यानंतर देविता बोलली उत्तर प्रसन्न झाले मागा वर मजपासुनी इच्छिते. ते दैव बोलते जाहले भगवती त्वा सर्वही केले आता नाही कार्य राहिले किंचितही अवशिष्ट. हा मारिला निशाचर आमचा शत्रू महिषासुर तथापि आम्हासी देसी वर तरी आता मागत असो. तुझ स्मरतांची सत्वरी आमच्या शत्रूचा नाश करी अथवा दुःखाते संवारी हा एक वर मागितला. जो तुजप्रती या स्तवने तोषविला अमलानने त्यांच्या धनादि वृद्धिकारणे प्रसन्न होई सदांबिके. आम्हा झालीसी प्रसन्न तरी त्यांचा करी मनोरथ पूर्ण हा दुसरा वर जाण मागितला तुझ जगदंबे. मेधा म्हणे सुरतासी तथास्तु बोलोनी देवी तयांसी गुप्त झाली वेगेसी देव तटस्थ राहिले. ऐसी सर्व देवशरीरांपासून महालक्ष्मी झाली उत्पन्न. हे द्वितीयावतार चरित्र 3 अध्याय नामे निरूपले. आता गौरी देहा पासाव महासरस्वतीचा उद्भव होईल ते चरित्रे अध्याय 9 श्रवण करा आदरे. ह्या देवी स्तुतीचे जाण भावे करता श्रवण पठण सर्व बाधा निरसून इष्ट कार्यसिद्धी होत असे. इति श्री मार्कंडेय पुराणे सवर्णिके मन्वंतरे देवी भगवती महात्म्ये शुक्रादिस्तुतिर्नाम चतुर्थोऽध्यायः. श्री जगदंबार्पणमस्तु.